राज्याच्या राजकारणात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते vasant more हे sharad pawar यांच्या भेटीला गेल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. आज sharad pawar पुणे दौऱ्यावर असताना vasant more हे त्यांच्या भेटीला गेले होते. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आज शरदचंद्र पवार बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार होते. पुण्यातील निसर्गमंगल कार्यालयात sharad pawar यांच्या बैठका सुरू आहेत. अशातच मनसे नेते vasant more हे त्यांच्या भेटीला कार्यालयामध्ये दाखल झाले. vasant more आणि sharad pawar यांच्या भेटीने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या. यापूर्वी vasant more यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुका लढवल्या आहेत. या भेटीबाबत vasant more नक्की काय म्हणाले, ऐका.
मला या कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या प्रभागातलं हे आरक्षण आहे, नऊ एकर जागेचं आरक्षण आहे आणि मला वाटतं की मला माझ्या प्रभागातील नागरिकांचा विचार करणं फार गरजेचं आहे. हा विषय मी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंची सुद्धा कानावरती घातला आहे पुण्याच्या भेटीमध्ये आणि त्यामुळं मी ह्या विषयामध्ये बोलतो.
हां.
मी सुप्रियाताईंच्या प्रभागातला हा विषय असल्यामुळं सुप्रियाताईंच्या प्रभागातला हा विषय असल्यामुळं मी सुप्रियाताईंनाच पत्र देण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ते मैदान येतं आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने आता प्रेशर चालू आहे महानगरपालिकेमध्ये, त्यामुळं मला ताईंच्या कानावरती हा विषय घालणं गरजेचं होतं. कारण माझ्या प्रभागामध्ये एकदा एक पोलचे स्टील वाकलं होतं आणि ते स्टील वाकलेले फोटो मी सुप्रियाताई सुळेंना व्हॉट्सअपवरती पाठवले होते. तर मला वाटतं की दुसऱ्या दिवशी सुप्रियाताईंनी त्या जागेवरती भेट दिली होती. मग त्या एका पोलसाठी जर ताई एवढ्या ॲग्रेसिव्ह होऊ शकतात तर नऊ एकर जागेसाठी का नाही होणार?
ब साहेब तुम्हाला नेमकं काय म्हणले आणि हां.
साहेबांनी मला या संदर्भात माझं एक पत्र ठेवून घेतलं आणि त्यांनी मला सांगितले की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मैदान मी जाऊ देणार नाही. मी मनसेच्या बाजूने असणार, मी मनसेच्या बाजूने असणार. मान्य राजसाहेब जो आदेश देतील त्या बाजूने मी असणार.
अ,
पुणे पुणे पण पुणे इच्छुक आहे. अमित साहेब जर पुण्यामध्ये इच्छुक झाले तर मी त्यांच्या पाठीशी असणार. नाही, राजकारणामध्ये कोण कोणाचा दुश्मन नसतो.
त्याला सल्ला देताना.
आता माझं असं काही ह्या लेवलला नाही, वरच्या लेवलला सुद्धा लोक एकमेकांच्या सोबत असतात ना. मग मी मी जर माझ्या प्रभागातलं आरक्षण वाचवण्यासाठी उद्या मला जर ती संधी मिळत नाही आहे मला की देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाण्याची, त्यांच्याकडे सुद्धा जाण्याची मला संधी मिळायला मला रश्मीताईंनी लिटरली फोन केला आहे काल रात्री की उद्या आम्ही निसर्गाला आहोत, तुम्ही उद्या तुमचं जे निवेदन होतं ते उद्या निसर्गाला ताईंना देऊ शकता. पण मला माझं भाग्य इकडं पवार साहेबच भेटले आज डायरेक्टली.
काय म्हणतो?
प्रत्यक्षात देवा.
देवाला.
सीधामाल मुरगन.
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे मनसेत नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व चर्चांच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी वसंत मोरे यांनी अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख नेते sharad pawar यांची भेट घेतली. पुणे येथील निसर्गमंगल कार्यालयात वसंत मोरे यांनी sharad pawar यांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. यामुळे नाराज असलेले वसंत मोरे राष्ट्रवादी sharad pawar गटात जाणार की काय अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. येत्या लोकसभा निवडणुकीत खडकवासला मतदारसंघात सुप्रिया सुळेंना बॅकअपसाठी वसंत मोरेंची मदत होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.